महसूल, वन विभाग, कृषी, पशुसंवर्धन, शालेय शिक्षण, क्रीडा विभाग या मागण्यावर मी या ठिकाणी चर्चा करण्याकरता उभा आहे.
7:43.
अध्यक्ष महोदय, वन विभागाच्या बाबतीमध्ये आमच्या परिसरामध्ये वाईल्ड लाईफ आणि प्रादेशिक जंगलाचा खूप मोठा भाग त्याच्यामध्ये आहे आणि नीलगाय, हरिण, रानडुक्कर याच्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड पिकाचं नुकसान त्या ठिकाणी होतं, परंतु त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात म्हणजे मिळत नाही आणि म्हणून ती नुकसान भरपाई वेळेत त्यांना देण्यात यावी. तसेच आमचा मलकापूर रोडला टी पॉईंट आहे, त्या टी पॉईंटला प्रादेशिक वन विभागाच्या माध्यमातून सौंदर्यीकरण करून तो भाग विकसित करण्यात त्या ठिकाणी यावा. जंगलातले प्राणी गावामध्ये येऊन किंवा शेतामध्ये येऊन प्रचंड प्रमाणात नुकसान करतात आणि म्हणून जंगलातल्या प्राण्यांनी जंगलातच राहावे याच्याकरता त्या ठिकाणी कंपाऊंड जर दिल्या गेले तर हे जे काही प्राणी आहे हे त्याच भागात जंगलामध्ये राहतील. मोठ्या प्रमाणामध्ये फॉरेस्टची जी काही कामं निघतात याच्यामध्ये कर्मचारी, अधिकारीच हे ठेकेदार झालेले आहेत. सारखं 30-30 CCT, deep CCT हीच कामं त्या ठिकाणी घेतली जातात आणि त्याचा काही उपयोग होत नाही. दरवर्षी वृक्ष लागवड करताना मोठ्या प्रमाणामध्ये निधीचा अपव्यय केला जातो, पण झाडं मात्र ती टिकल्या जात नाही. तीच झाडं, तेच फोटो सेशन आणि पुन्हा दरवर्षी तोच कार्यक्रम हा वन विभागाचा आमच्याकडे सर्रास सुरू आहे. अध्यक्ष महोदय, शालेय शिक्षणाच्या बाबतीमध्ये मी आपल्याला सांगेन की आज आमच्याकडे सर्वेक्षण झाल्यानंतर जवळपास पाचवीच्या विद्यार्थ्याला 28% विद्यार्थ्यांना आपल्या वडिलांचं नाव देखील लिहिता येत नाही, अशा प्रकारची शिक्षण पद्धती ही ग्रामीण भागामध्ये त्या ठिकाणी झाली आहे. तर आठवीच्या जवळपास 22% मुलांना भागाकार गुणाकार सुद्धा येत नाही, अशा प्रकारचं शिक्षण त्याच्यामुळे असल्यामुळे ग्रामीण भागातली शैक्षणिक व्यवस्था ही 100% कोलमडली. त्या मुलांना शिक्षणाचा दर्जा नसल्यामुळे जे शहरामध्ये मोठमोठ्या शाळांना इंग्लिश स्कूलमध्ये शिक्षण दिलं जातं ते शिक्षण ग्रामीण भागात नसल्यामुळे ग्रामीण भागातले मुलं कधीही दहावीच्या पुढे जाऊ शकत नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे भविष्यात त्यांना नोकऱ्या मिळणार नाही, ते शिकणार नाही, व्यसनाकडे त्या ठिकाणी वळतील. आणि म्हणून ग्रामीण भागामध्ये सुद्धा तुम्हाला शैक्षणिक समानता जर ठेवायची असेल तर CBSE pattern हे सगळे ग्रामीण भागामध्ये आपल्याला जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये किंवा प्रायव्हेट शाळांमध्ये त्या ठिकाणी पोहोचावं लागेल, ही देखील माझी मागणी या अनुषंगाने आहे. आपले छत्रपती संभाजी महाराज, राणी येसुबाई, राणी तारा राणी आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर त्यांच्या मृत्यूनंतर जे मराठ्यांनी जो पराक्रम केला त्यामध्ये प्रमुख संताजी आणि धनाजी यांचा इतिहास देखील हा आजच्या पिढीला माहीत नाही. आणि म्हणून या सगळ्यांचा अभ्यासक्रमामध्ये समावेश करावा अशा प्रकारची देखील माझी मागणी या ठिकाणची आहे. अध्यक्ष महोदय, महसूल विभागाच्या बाबतीमध्ये आपल्याकडे पिढ्यानपिढ्या तहसीलमध्ये आपल्या शेत रस्त्याचा वाद, सातबाऱ्याचा वाद, फेरफारचा वाद किंवा प्रॉपर्टीचा वाद त्या ठिकाणी चालतो आणि जे त्या ठिकाणी पैसे देतील त्यांच्या बाजूने तो निकाल मेरिटवर कधी लागत नाही. तो निकाल केवळ एखादा कुठल्याही प्रकारचा वजन वापरतो तो निकाल लागतो. तहसील नंतर SDO, SDO नंतर additional collector, additional collector commissioner, commissioner नंतर सरकार, सरकारनंतर हायकोर्ट, या सगळ्या गोष्टीमध्ये संबंधित शेतकरी हा पिचून जातो आणि मग हायकोर्टात गेल्यानंतर परत खालू प्रकरण चालू केलं जातं. याकरता ही शेतकऱ्यांची प्रकरणं मेरिटवर निकाली काढण्याकरता एक विशेष न्यायालयाची तालुका स्तरावर आपण नियोजन त्या ठिकाणी करावं, जेणेकरून या सगळ्या गोष्टीमध्ये पारदर्शकपणे निकाल हा शेतकऱ्याला त्या ठिकाणी देता येईल, त्यांना त्या ठिकाणी न्याय मिळेल. क्रीडा विभागाच्या बाबतीमध्ये क्रीडा संकुलांच्या मेंटेनन्स करता कुठल्याही प्रकारचा निधी हा या ठिकाणी उपलब्ध नसतो. कुस्तीला कोच नाही, स्विमिंगला कोच नाही, कबड्डीला कोच नाही, खो खोला कोच नाही आणि त्याच्यामध्ये आपल्या मुलांमध्ये कौशल्य असताना सुद्धा त्या मुलांना ट्रेनिंग न मिळाल्यामुळे आपण चांगल्या प्रकारचं त्यांचं गुण आहे हे त्याला त्याला वाव देता येत नाही आणि म्हणून सगळ्याच प्रकारचे कोच आपण त्या ठिकाणी देण्यात यावे ही माझी या ठिकाणची मागणी आहे. मोताळा, कोथळी, धामणगाव बडे आणि बुलढाण्यातल्या डोंगर खंडाळा आणि पाडळी विभागामध्ये याच माध्यमातून नवीन स्टेडियमची देखील उभारणी करण्यात यावी. शेवटचा विषय अध्यक्ष महोदय, कृषीच्या बाबतीमध्ये आपण दरवर्षी सोयाबीन आपलं मार्केटला येतं, तूर आपली मार्केटला येते, कापूस आपला मार्केटला येतो. मला एक आजपर्यंत गोष्ट समजली नाही की ज्या वेळेला शेतकऱ्यांची तूर मार्केटमध्ये येते, चांगला भाव त्याला मिळतो, त्याच वेळेला विदेशातनं तूर आयात का केली जाते, त्याच वेळेला विदेशातून सोयाबीन का आयात केलं जातं, त्याच वेळेला कापसाची निर्यात बंदी का केली जाते. अध्यक्ष महोदय, हे सगळं धोरण शेतकऱ्यांना समाप्त करणारं धोरण आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा माल बाजारामध्ये आल्यानंतर अशा प्रकारचं आयात धोरण हे अधिकारी करतात आणि शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान त्याच्यामध्ये होतं. हे सगळं कृषी मंत्री महोदयांनी बंद करण्यात यावं. शेतकऱ्यांचा भाजीपाला, फळं वगैरे ही नाशवंत असतात आणि मग त्याला जर चांगलं तुम्हाला ताजं ठेवायचं असेल तर तुम्हाला कोल्ड स्टोरेज मोठ्या प्रमाणामध्ये अध्यक्ष महोदय या ठिकाणी उभारले पाहिजे.
चला, रोहित पवार नाही, रोहित पवार.
मक्यापासून इथेनॉल, सोयापासून तेल, कापसापासून कॉटन ह्या सगळ्या मालाच्या प्रक्रिया करता आपण टेक्स्टाईल पार्क हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर उभारले तर या मालापासून प्रक्रिया उद्योग उभे राहतील आणि शेतकऱ्यांना त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा त्या ठिकाणी मिळेल. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांचे अनुदानाचे, त्यांच्या अवकाळीचे, दुष्काळाचे अनेक प्रकारचे शेतकऱ्यांचं देणं हे आपल्या शासनाकडनं त्यांना अजून देणं बाकी आहे, ते देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करावा.
ते एक राऊंड पूर्ण करायला लागेल ना, परत अभिजित पाटीलला दिलं तर मग
गोपीनाथ मुंडे आयुर्विमा योजनेमधचं अनुदान हे वेळेत उपलब्ध होत नाही.
हां
शेतकऱ्यांचा अपघात झाला, शेतकऱ्यांवर काही नैसर्गिक संकट आलं तर त्याला ती मदत वेळेवर मिळाली पाहिजे, ही देखील मागणी या ठिकाणी मी करतो.
हो, मग हे पुढचे रिप्लाय सुरू करायचे.
क्रीडा संकुल
चला, अभिजित पाटील, अभिजित पाटील.
शेतकऱ्यांच्या संदर्भात अध्यक्ष महोदय.